शेतकरी मित्रांनो नमस्कार. ज्या वेळेला आपल्या ऊसाची भरणी होते आणि आपल्याकडे चार पाच सहा कांड्या तयार होतात, ह्या वेळेला एक मेजर काम करणं गरजेचं आहे, ते म्हणजे पाला काढणे. बरीच लोक पाला काढण्यावर काम करत नाहीत. लोकांना वाटतं की खूप खर्चिक आहे, ह्याचा काय फायदा होतो. फक्त जर का तुम्ही रोपवाटिकेसाठी ऊस ठेवणार असला तर पाला काढायचा नाही आहे, पण जर का तुम्हाला ऊसाचं चांगलं उत्पादन घ्यायचं आहे, अगदी कमी खर्चामध्ये जास्त उत्पादन काढायचं असलं तर पाला काढणं हे खूप गरजेचं आहे. तर आज ह्या पाला काढण्याचे फायदे काय आहेत, हे काढत असताना काय काळजी घ्यायची आहे, सगळ्या विषयाबद्दल बोलायचं आहे. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित Borgave, Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या चॅनलवर आपले स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, की आता हा जो काही प्लॉट आहे हा सात बाय एकचा प्लॉट आहे. पाला काढल्यावर आपल्याला ह्याचे फायदे काय काय होणार आहेत हे आपण स्टेप वाईज बघूया, आणि ह्याचा काढल्यावर खर्च आणि त्यामधनं प्रॉफिट रेशो कसं वाढणार आहे ह्या गोष्टीवर पण चर्चा करूया. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी चॅनलवर नाही त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जे कोणी Facebook पेजवर व्हिडिओ पाहत असेल तरी पेज नक्की लाईक करा. तर ज्या वेळेला आपण पाला काढतो शेतकरी मित्रांनो, त्यावेळेला हवा खेळायचं, एन्व्हायरमेंट डेव्हलप व्हायचं एक चांगलं काम होत असतं. हे कसं होत असतं की नुसतं आपण आता एकतर अंतर बऱ्याच ठिकाणी पाच फूट असतं, एक फूट असतं, तर त्यावेळेला खूप दाटणी होते. दाटणी झाल्यामुळे काय होतं की एक वेगळ्या प्रकारे ते क्लायमेटिक कंडिशन, आर्द्रता असू दे किंवा हे असू दे, ते डेव्हलप होत नसते प्रॉपर. ज्या वेळेला पाला काढतो आपण त्यावेळेला हवा, वारं हे सगळं चांगलं खेळतं, त्याच्यामुळं ऊस वाढायला त्याच्यामध्ये जे काही हार्मोनल डेव्हलपमेंट आहेत ते खूप चांगल्या प्रकारे फास्ट प्रकारे तयार होत असतात. त्याच्यामुळं हवा चांगली खेळते आणि ऊसाची वाढ ही प्रॉपर होत राहते. हा झाला पहिला फायदा. दुसरा फायदा काय होतो शेतकरी मित्रांनो, की आता समजा जुन्या पालांवर कुठला रोग आहे तुमचा, की करपा आहे किंवा मिलीबग्स आहेत किंवा काय पण असू देत, तर हे रोग आपण पाला काढल्यामुळे ऑटोमॅटिक ह्यामध्ये टाकून दिलो आपण, त्यामुळं त्याचा पुढं जे काही प्रसार व्हायचा आहे तो थांबला पुढच्या पालांवर. जे काही पुढची पालं येणार आहेत ती एकदम आपल्याला फ्रेश प्रकारे होत राहतात. दुसरं महत्वाचा, पाला आपण वाळलेला काढतो. पाला काढत असताना काय काळजी घ्यायची आपल्याला, की पाला काढत असताना की <clears throat> पाच ते सहा उंचीपर्यंत किंवा जेवढा वाळलेला पाला आहे हा तोच आपल्याला काढून घ्यायचा आहे. आपल्याला तो काढून एक आड एक सरीमध्ये टाकू शकतो. बरीच लोक प्रत्येक सरीमध्ये टाकतात, पण एक आड एक सरीमध्ये म्हणजे ह्या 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 सरीला एक लेडीज काढत चालल्या, त्या सरीला काढत चालल्या, तर दोन्हीचा पाला एका सरीमध्ये टाकलो आपण तर हे कुजायला खूप चांगल्या प्रकारे मदत होतो. बाकी काही कामं जरी पेंडिंग राहिली असली आपल्याला तर त्या सरीतनं आपण पेंडिंग कामं करू शकतो. दुसरं महत्वाचं की निम्मा पाला आपण आता काढला, म्हणजे जवळपास पाच सहा सरीचा किंवा पाच सहा कांड्याचा किंवा सात आठ दहा कांड्यापर्यंत जरी पाला आपण आता काढला तर पुढं म्हणजे जो ऊस तुटल्यावर आपल्याला जो काही पाला होणार आहे तर तो पाला निम्माच राहतो. म्हणजे निम्मा आता सहज पटकन कुजून जातो. हे परत खत आपल्या जमिनीमध्ये कुजून पटकन तयार होतं आपल्याकडं आणि त्याचा बेनिफिट अजून आपल्याला चांगल्या प्रकारे होत जातो. ह्याच्या पुढं जर का बघायला गेलो आपण तर आता जर का पाला आपण पटकन काढून झाला आपला, तर ज्या वेळेला आता इथनं पुढं फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे हा जो काही महिना असतो तर ह्या महिन्यामध्ये ऊन जास्त असतं आपल्याकडं, पाणी जेवढं देणार आहे आपण त्या पाण्याची वाफ होत असते. तर हे पाला असल्यामुळं जमिनीमध्ये ओलावा खूप चांगल्या प्रकारे टिकून राहतो. ओलावा टिकून राहिल्यामुळं पाणी मुळं हे कंटिन्यू आपटेक करत राहतात, झाडं आपली स्ट्रेसमध्ये अजिबात जात नाहीत. हा एक शंभर टक्के खूप चांगल्या प्रकारे याचा फायदा होतो. आणि सगळ्यात आणि सगळ्यात महत्वाचा की पाला काढल्यामुळं संख्या नियोजनला ज्या काही कोंबरी निघणार आहेत आपल्याला त्याच्यामध्ये एक खूप म्हणजे खूप जबरदस्त फायदा होतो. तो कसा होतो, आता समजा हा प्लॉट म्हणजे संख्या नियोजनवर Borgave Technology कायम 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 तुम्हाला खूप जबरदस्तीने सांगत असतात की एका प्लॉटला आपल्याला पस्तीस ते चाळीस हजार ऊस हे तयार झालेच पाहिजेत. जर का चाळीस हजार ऊस असले आपल्या शेतामध्ये तर अडीच किलोचा एक ऊस भरला पाहिजे आणि पस्तीस हजार ऊस असले तीस ते पस्तीस हजार मध्ये ऊस असला तर एक ऊस आपला तीन किलोचा गेला पाहिजे. तर तशा पद्धतीने जर का बघायला गेलो आपल्याकडं तर पस्तीस ते चाळीस हजार ऊस तयार होण्यासाठी बऱ्याच वेळेला पाऊस जास्त असतो किंवा काय तर डॅमेजमुळे संख्या संख्या नियोजनमध्ये फुटवा हे चांगला होत नसतं आपल्याकडं. जर का मग तो जर का राहिला असला तर हिथं हिथनं पुढे जे काही कोंबरी उठणार आहे आपल्याकडं सूर्यप्रकाशामुळे डायरेक्ट किंवा बाकीच्या गोष्टीमुळे कोंबऱ्या ज्या काही उठणार आहेत तर त्याचा बेनिफिट आपल्याला चांगला होतो आणि त्या कोंबरीमुळे संख्या नियोजन ही वाढत जाते आपल्याकडं. शेतामध्ये जे अपेक्षित टार्गेट आहे आपल्याला पस्तीस हजार चाळीस हजार हे टार्गेट कंप्लीट होतं आपल्याला आणि उत्पादनामध्ये त्याचा बेनिफिट शंभर टक्के आपल्याला फायदा होतो. तर हे सगळे फायदे आहेत आपल्याकडं की पाला काढायचा. एक राहता राहता बऱ्याच लोकांच्या मनामध्ये शंका असते की पाला काढल्यावर उंदरं लागतील किंवा काय होतील. ज्या वेळेला आपण एक आड एक सरी पाला दाबून ठेवतो आणि अंतरही तुमचं प्रॉपर चांगलं असलं तर एवढी उंदराची काही समस्या होत नसतात. जरी उंदरं झाले तर फक्त चारशे ते पाचशे रुपयाच्या कामामध्ये आपण त्या उंदराचा सगळा फडशा पाडू शकतो. थिमेट, तेल आणि थोडं झिंक फॉस्फेट घातला तर सगळी तुमची उंदरं मरून जातात. पण तो काय लय मेजर विषय नाही आहे आपल्या इथं. महत्वाचं काय आहे की उत्पादन वाढीसाठी पाला काढणं हे गरजेचं आहे. तर तुम्ही तुमच्या शेतामध्ये पाला काढलेला आहे का, ह्याच्या आधी प्रयोग केलेला आहे का, केला नसेल तर करणार आहे का, करून बघा तुम्हाला कसा वाटतो. त्याचबरोबर जे काही Borgave Technology चे वस्ताद किट आहे ते तुम्ही वापरलंय का? फक्त तीन हजार सातशे रुपयाला किट मिळतं. ह्यामध्ये तीन फवारण्या, दोन आळवण्या, एक सपोर्ट डोस येतो. ह्या प्लॉटला पूर्णपणे वस्ताद किटच वापरलेलं आहे. तुमच्या उत्पादनामध्ये वीस टक्के वाढ होणार आहे आणि उत्पादन खर्चामध्ये तीस टक्के बचत होणार आहे. त्यामुळे जवळपास पन्नास टक्केचा प्रॉफिट हे तुम्हाला तीन हजार सातशे रुपये होणार आहे. तुम्ही एकदा करून पहा, तुम्हालाही नक्की त्याचा फायदा होईल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असं असू दे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.